इंद्रायणीचं पसायदान. पंचवीस डिसेंबर. निरागस प्रेमाचा जन्म. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. त्याचा अपराध काहीच नव्हता, हाच त्याचा अपराध होता. त्याचं अपराधी नसणं हे जगाच्या दृष्टीनं अपराधी असणं होतं. अपराधांच्या या जगात अपराधी होऊन राहिलं तरच हे जग तुम्हाला कधीच अपराधी ठरवत नाही. पण त्याला या अपराधांच्या जगाचा उद्धार करायचा होता. त्यासाठी त्यानं स्वतःच्या मनात प्रेमाचं झाड लावलं होतं. हे झाड त्याच्या निर्मळ, प्रेमळ आणि सोज्वळ वागण्यातून बहरत होतं. आपल्या सुगंधानं सगळ्यांना आपलंसं करू पाहत होतं. सगळे त्याचे होत नव्हते, पण तो सगळ्यांचा झाला होता. त्याला नाकारणाऱ्यांनाही तो स्वीकारत होता. प्रेमानं स्वीकारत होता. त्याचं प्रेम पवित्र होतं, मंगल होतं, उदात्त होतं. त्याचं प्रेम अंध नव्हतं तर डोळस होतं. शिक्षा देणारं नव्हतं तर क्षमा करणारं होतं. त्याच्या प्रेमातलं वात्सल्य शाश्वत होतं. त्याचं प्रेम निस्वार्थी होतं. त्याचं प्रेम सुगंध उधळणाऱ्या फुलांच्या सुमनांसारखं सगळ्यांसाठी होतं. त्यामुळं आपल्या सुविचारांची दरवळ घेऊन तो लोकांपर्यंत जात होता. त्याची लोकांना गरज होती की नाही हे माहीत नाही, पण त्याला लोकांची गरज होती. तीही लोकांच्या भल्यासाठी होती. प्रेमानं हे जग जिंकता येतं आणि क्षमेनं ते बदलवता येतं ही त्याची धारणा पक्की होती. लोक त्याचं ऐकायला येत, क्वचित त्याचं ऐकतही असत. एकदा असेच लोक त्याचं ऐकायला आले होते. हा भरभरून बोलत होता. त्याच्या बोलण्यात आभाळ होतं. माणसाला भरभरून देणारी माती होती. इतक्यात एक वेश्या तिथं आली. तीही ऐकू लागली. ऐकता ऐकता आपण हे सगळं ऐकलं पाहिजे असं तिला वाटू लागलं. एवढ्यात तिला पाहून लोक बिथरले, क्रुद्ध झाले. ह्या अपवित्र पापी स्त्रीनं ही पवित्र जागा विटाळावी म्हणजे काय? लोक तिच्या दिशेनं दगड भिरकावू लागले. तेव्हा तो म्हणाला, थांबा, जो पापी नसेल त्यानं पहिला दगड मारावा. लोक थांबले. त्यांच्या हातातले दगड गळून पडले. आपण एव एका फार मोठ्या पापातून वाचलो असं दगडांनाही वाटू लागलं. आज तो असता आणि असाच प्रसंग घडला असता तर सर्वजण म्हणाले असते, आमच्यापैकी कुणीही पापी नाही, आम्ही दगड मारणारच. तेव्हा कदाचित तो असं म्हणाला असता, जो पापी असेल त्यानं दगड मारू नये. तेव्हा लोक म्हणाले असते, आम्ही पापी आहोतच, मग तर दगड मारलेच पाहिजेत. आमची शिक्षा ठरलेली आहे. एक दगड मारले काय आणि अनेक दगड मारले काय, आमचं पाप वाढवून वाढवून किती वाढणार आहे? तेव्हा तो म्हणाला असता, कन्फेशन, तुम्ही तुमच्या पापाची कबुली देत आहात. पापाची कबुली हा प्रेमाचा प्रारंभ आहे.
पावित्र्याचा जागर आहे. तुमचं मनही आता सुगंधी होत आहे, वत्सल होत आहे. तुमच्या मनातल्या निरागस प्रेमाच्या जन्मासाठीच माझा जन्म आहे. त्या सांताक्लॉजला आपण पुन्हा एकदा येशू मागायचा का? हे का आणि प्रश्नचिन्ह कशासाठी?